चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज चैत्र शुद्ध पौर्णिमा, हनुमान जयंती. आपण सर्वजण हनुमान महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी हनुमान चालीसाचे पाठ करतो. हनुमान चालीसा कधी लिहिली गेली आहे हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर या कथेद्वारे अवश्य जाणून घ्या. कथा आवडल्यास कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्ट इसवी सन सोळाशेची आहे. हा काळ अकबर आणि तुलसीदासजींच्या काळातील होता. एकदा तुलसीदासजी मथुरेला जात होते. रात्र होण्यापूर्वी त्यांनी आग्रा येथे मुक्काम केला. लोकांना कळले की तुलसीदासजी आग्रा येथे आले आहेत. हे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी लोकांची झुंबड उडाली. सम्राट अकबराला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्याने बिरबलाला विचारले की हा तुलसीदास कोण आहे? तेव्हा बिरबलाने अकबराला सांगितले की त्यांनी रामचरितमानसचा अनुवाद केला आहे. ते रामभक्त तुलसीदासजी आहेत. मीही त्यांना पाहून आलो आहे. त्यांची एक अद्भुत आणि अलौकिक प्रतिमा आहे. अकबरानेही त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि मलाही त्यांना भेटायचे आहे असे सांगितले. सम्राट अकबराने आपल्या सैनिकांची एक तुकडी तुलसीदासजींकडे पाठवली आणि त्यांनी तुलसीदासजींना सम्राटाचा निरोप दिला की तुम्ही लाल किल्ल्यावर उपस्थित राहा. हा संदेश ऐकून तुलसीदासजी म्हणाले की मी प्रभू श्रीरामाचा भक्त आहे. माझा सम्राट आणि लाल किल्ल्याशी काय संबंध? त्यांनी लाल किल्ल्यावर जाण्यास स्पष्ट नकार दिला. हे प्रकरण सम्राट अकबरापर्यंत पोचल्यावर त्याला फार वाईट वाटले आणि सम्राट अकबर रागाने लाल लाल झाला. त्याने तुलसीदासजींना बेड्या ठोकून लाल किल्ल्यावर आणण्याचा आदेश दिला. बिरबलाने अकबराला असे न करण्याचा सल्ला दिला, पण अकबराला ते मान्य नव्हते आणि तुळशीदासजींना साखळदंडाने बांधून आणण्याची त्याने आज्ञा केली. तुलसीदासजींना साखळदंड घालून लाल किल्ल्यावर आणण्यात आले. तेव्हा अकबर म्हणाला की तुम्ही करिश्माई व्यक्ती आहात, थोडा करिश्मा दाखवा आणि सुटका करा. तुलसीदासजी म्हणाले, मी फक्त भगवान श्रीरामाचा भक्त आहे, जादूगार नाही जो तुम्हाला काही करिश्मा दाखवू शकेल. हे ऐकून अकबर संतापला आणि त्यांना बेड्या ठोकून अंधार कोठडीत टाकण्याचा आदेश दिला. दुसऱ्या दिवशी शेकडो माकडांनी आग्र्याच्या लाल किल्ल्यावर हल्ला करून संपूर्ण किल्ला उद्ध्वस्त केला. लाल किल्ल्यावर सगळीकडे गोंधळ माजला होता. मग अकबराने बिरबलाला बोलावून विचारले, बिरबल, काय चालले आहे? तेव्हा बिरबल म्हणाला, महाराज, मी तुम्हाला आधीच सावध केले होते, पण तुम्ही सहमत झाला नाही आणि हा करिश्मा झाला. अकबराने तुलसीदासांना ताबडतोब अंधार कोठडीतून बाहेर काढले आणि साखळ्या उघडल्या गेल्या. तुलसीदासजी बिरबलाला म्हणाले की मला अपराधाशिवाय शिक्षा झाली. मला अंधार कोठडीत भगवान श्रीराम आणि हनुमानजींची आठवण झाली. मी रडत होतो आणि रडताना माझे हात स्वतःहून काहीतरी लिहित होते. हे ते चाळीस चतुर्भुज चालीसा हनुमानजींच्या प्रेरणेने लिहिलेले. तुलसीदासजी तुरुंगातून सुटल्यावर म्हणाले, ज्याप्रमाणे हनुमानजींनी मला तुरुंगातील संकटातून बाहेर काढून मदत केली आहे, त्याप्रमाणे जो कोणी संकटात हनुमान चालीसा म्हणेन त्यांचे दुःख आणि सर्व संकटे दूर होतील.
अकबराला खूप लाज वाटली आणि त्याने तुलसीदासजींची माफी मागितली आणि त्यांना पूर्ण आदर आणि संरक्षण देऊन मथुरेला पाठवले. आज सर्वजण हनुमान चालीसाचे पठण करत आहे आणि या सर्वांवर हनुमानजींची कृपा आहे आणि सर्वांचे संकट दूर होत आहे. म्हणूनच हनुमानजींना संकटमोचन असेही म्हणतात. कथा आवडल्यास कथेला लाईक करा आणि कथा सर्वांना शेअर देखील करा. श्रीराम जय राम जय जय राम.